Bajrang Sonavne यांना बीड जिल्ह्यातील जनतेकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी बजरंग सोनवणे गावखेड्यामध्ये जात आहेत, तिथं त्यांचं भव्य असं स्वागत करण्यात येत आहे. काल आष्टी विधानसभा मतदारसंघातील ब्रह्मगाव या गावामध्ये बजरंग सोनवणे यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. बजरंग सोनवणे यावेळी बोलत होते, मला बीड जिल्ह्यातल्या जनतेकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय.
पक्षाचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी सहित सर्व खरोखर एवढा आनंद होतोय की पार परळी मतदारसंघाच्या दादाहरी वडगावच्या त्या टोकापासून ते आष्टी मतदारसंघाच्या आंबोऱ्यापासून सर्व गावामध्ये एवढं उत्स्फूर्त असं स्वागत होत आहे.